हैदराबाद से आए थे हम लोग इंस्टाग्राम में एक फेक नोट्स की वीडियो देख के एक लाख के पाँच लाख बोले थे वो लोग बोला वो में आए थे और इधर आने के बाद पोस्टर देखा था ये पोस्टर देखने के बाद उनके नंबर को कॉल किया था जूले पुलिस आके हम लोगों को पुलिस स्टेशन लेके जा जाके पूरे इसके वीडियो के बारे में ये फेक वीडियो के बारे में हम लोग को बत, पूरा बता के हम लोग को बचाया था इस ऑफ मताना इधर थँक यू स जैन मी प्रभेस देवाशमी सागर बेसनी धुळे तालुका पोलीस स्टेशन इंचार्ज जसं की तुम्ही आता अनिल कुमार यांना ऐकलं ते एक इंस्टाग्रामचे रील पाहून धुळे दो, दो, हैदराबाद हैदराबादवरून आले होते त्या इंस्टाग्राम वर दिलेल्या नंबरला त्यांनी फोन केला असता त्या नंबरने यांना सांगितलं की आमच्याकडे सेकंड हँड करन्सी मिळते एक लाखाची आम्ही तुम्हाला पाच लाख रुपये देऊ तर त्यांच्या या लालचमध्ये हे फसले आणि एक लाख रुपये घेऊन धुळ्याकडे आले होते धुळ्यातील आजनाळे या गावाकडे आल्यानंतर त्यांना आम्ही लावलेले हे पोस्टर्स दिसले पोस्टर्स त्यांनी माचले त्याच्यामध्ये कॉन्टॅक्ट नंबर दिला होता त्याच्यावरती आम्हाला त्यांनी कॉन्टॅक्ट केला त्यानंतर आम्ही त्यांना भेटून पोलीस स्टेशनला घेऊन गेलो त्यांना या स्कॅमबद्दल डिटेल्स सांगून दिलं त्याच्यावरती त्यांचा विश्वास बसला त्यांनी आणलेले पैसे आम्ही त्यांना परत देऊन सुखरूपपणे त्यांना परत पाठवत आहोत तर मित्रांनो अशा प्रकारचे रील्स पाहून तुम्ही या लालचमध्ये येऊ नका तुम्हाला धुळे प धुळे तालुका पोलीस स्टेशनच्या अंतर्गत येणारे आजनाळे हिंकळवाडी किंवा जामदा या ठिकाणी तुमची लूटमार होऊ शकते तर सावधान राहा सतर्क राहा धन्यवाद